नमस्कार. खासदार डॉक्टर हिना गावित यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन. जिल्हाधिकारी कार्यालयात नामांकन अर्ज दाखल. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी. पौर्णिमेचा साधला मुहूर्त. महायुतीचे उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांचा उमेदवारी अर्ज आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी भरण्यासाठी त्यांच्या निवासस्थानापासून कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शहरातून प्रमुख मार्गावरून भव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात डॉक्टर हिना गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार मंजुळा गावित, आमदार काशीराम पावरा, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी आमदार शिरीष चौधरी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपाचे युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य भरत गावित, जिल्हा परिषदेच्या सभापती संगीता गावित, जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलता शितोडे आदी पदाधिकारी व मित्रपक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K ten news network, Nandurbar.